वर्षी मिरचीचा भाव काय आहे?
वा वा.
यंदा मिरची स्वस्त झाली आहे की महाग? वर्षभराचा masala करण्यासाठी आपल्याला कुठल्या प्रकारची मिरची घ्यायची आहे? ह्या वर्षी मिरचीचा भाव काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मंडळी आता तुम्हाला मिळणार आहेत. तर चला आता आपण ह्या SB Khamkar यांच्या दुकानात जाणार आहोत आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत.
होईल.
लालबाग ही चिवडा गल्लीच्या पुढची गल्ली आहे, तिथे यायचं आहे आणि लालबाग न्यू मार्केट आहे, SB Khamkar shop number 15 इथे मी आज आलेली आहे.
शाबास. हां हां हां. तरी त्यांनी ते ठेवलं नाही. हो हो.
नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुम्हाला लालबागला घेऊन आलेली आहे. वर्षभराचा masala आपण करतो. लालबाग म्हटलं की आपल्याला आठवतं मसाले आणि मसाले म्हटलं की आपल्याला आठवतं khamkar मसाले. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे चिवडा गल्लीच्या पुढच्या गल्लीमध्ये लालबाग न्यू मार्केट, दुकान नंबर 15. इथून पुढे लालबागचा राजा बसतो, तीच ही मार्केटची गल्ली आहे जिथे मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे. वर्षभराचा masala करायचा आहे, मिरच्यांचा भाव काय आहे, यंदा मिरची स्वस्त झाली की महाग झाली, मसाल्यासाठी कोणकोणती मिरची वापरायची, काय काय पदार्थ त्याच्यात घालायचे, त्याचं प्रमाण काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर चला आज जाऊया. आणि मंडळी, हे जे दुकान आहे हे गेली 80 वर्षापासून इथे आहे. ह्यांची चौथी पिढी हे दुकान आता चालवते. चला,
या.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा. दादा, आता माझ्या व्ह्युअर्सना सांगाल का की यंदा मिरचीचा भाव काय आहे?
हां. या मिरचीमध्ये 200 पासून 350 पर्यंत आहे.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये जी आपण मिक्सिंग मिरची करतो मध्यम तिखट, तिला बॅडगी संकेश्वर बोलतात.
अच्छा.
त्याच्यामध्ये 250 पासून 480 रुपयापर्यंत.
अच्छा.
आणि कलरमध्ये वापरतो त्याच्यापेक्षा आणखी कलर ज्या लोकांना लागतो तो काश्मीर मिरची. त्या काश्मीर मिरचीचा भाव 500 पासून 600 पर्यंत.
अच्छा, तर आता आपण एक एक मिरची बघायची का?
हां.
दादा, आता ह्या मिरचीला काय म्हणतात?
हिला तेजा बोलतो, लवंगी मिरची.
हा, लवंगी मिरची.
हां, ही डेट काढलेली आहे, ही 300 रुपये.
ही 300 रुपये.
डेटवाली 250 रुपये.
डेटवाली 250.
250. ही पांढरी मिरची.
अच्छा. पांढरी मिरची.
हां, हिचा भाव 200 रुपये.
मग ह्याने काही कलर येतो का?
नाही, तिखट येते, पण ती लवंगीपेक्षा कमी आहे.
तिखटपणा येतो. अच्छा.
हां, त्याच्यापेक्षा कमी आहे. आणि हिचं डेट काढलेला 250 रुपये.
ओके. अच्छा.
ही आंध्राची बॅडगी, आंध्रा साईडची, हिचा 250 रुपये भाव आहे.
अच्छा. ओके. अच्छा.
डेट काढलेल्याचा 300 रुपये भाव आहे.
अच्छा.
आणि ती कर्नाटकची अनेगिरी म्हणून बोलतात ती मिरची, तिचा भाव 450 रुपये.
ओके. 450.
हां.
ही संकेश्वरी जी आपण वापरतो तीच ना?
हे रॅलिस संकेश्वरी आहे. हां. नाही, रॅलिस संकेश्वरी आपण तिखटपणाला येत होती, तिचा 500 रुपये भाव.
अच्छा, ओके. अच्छा.
आणि पाणी बोलतात निपाणी संकेश्वरी, तिचा 1200 रुपये भाव.
ही निपाणी. अच्छा, तिचा 1200 रुपये.
ही रेशम पट्टी.
ही रेशमपट्टी, ह्याचा लालपणा येतो ना?
लालपणा म्हणजे जाडपणा येतो मसाल्याचा.
येस येस, हा असं रफ टेक्स्चर असतं.
हां, तो रफ रफ रफ.
येस.
ही 700 रुपये. ही पांढरी मिरची 250 रुपये.
ही पांढरी मिरची 250 रुपये.
हां, ती पांढरीच आहे, ती 300 रुपये.
आणि ती तिथे दिसते ती?
त्याच्यामध्ये क्वालिटी आहे ती.
अच्छा, नाही, आणि त्याच्या बाजूला आहे ती सुरकुतलेली आहे ना ती, ती काश्मीरी.
हां हां, ही काश्मीरी. हां,
अच्छा. आणि ही,
ही अनिगरीच. ह्या तिन्ही अनिगरी आहेत.
आणि जी आपण प्रॉपर संकेश्वरी वापरतो ती
हां, संकेश्वर आपण हीच वापरतो, हीच वापरतो.
हीच वापरतो ना आपण? अच्छा. आणि बेडकी वापरतो ती?
ही 450. बॅडगीमध्ये हिलाच बॅडगी बोलतात, काही लोक संकेश्वर बोलतात.
अच्छा, नाही आपण प्रॉपर आपल्या मिरचीच्या सारामध्ये आपण घालतो ना, भिजत घालतो ती ही.
आणि निपाणी संकेश्वर ती संकेश्वर ती हे तिला बॅडगी संकेश्वर बोलतात.
अच्छा. मसाल्यासाठी, आता मसाल्यासाठी ही वापरायची.
मसाल्यासाठी बघा, ही बॅडगी एक, संकेश्वरी एक, पांडी एक आणि तेज एक, या चार प्रकारच्या मिरच्या घेतल्या तिखटपणा कलर म्हणजे चांगल्या तऱ्हेचा मसाला बनणार.
अच्छा. पांडे एक, तीन प्रकारच्या. आणि हा एक तिखटपणासाठी, एक कलरसाठी. अच्छा, ओके. आता दादा, हे सुकं खोबऱ्याचा काय रेट आहे?
सुकं खोबरं 230 आहे राजापुरी.
230 आहे. आता आपण मसाल्याला लागणारे एक एक पदार्थ जाणून घेऊया.
हां, बघा हो,
तर दादा, आपल्याकडे प्रामुख्याने कुठले कुठले मसाले बनतात?
ते बघा, त्याला malvani masala हा 750 रुपये किलो आहे.
अच्छा. 750 रुपये किलो.
स्पेशल क्वालिटी आमच्या.
अच्छा.
हां, संडे masala 850 रुपये.
ओके.
हा तेजा मालवणी म्हणजे तिखट आहे, हां, तो 900 रुपये.
तिखट. हां.
काश्मीरी पावडर आहे.
अच्छा, फक्त चिली पावडर.
हां, ही बॅडगी पावडर आहे.
हां. अच्छा.
ह्या agri masala आहे. हा कांदा खोबरा masala म्हणजे घाटी masala बोलतो.
येस.
हा मिसळ masala आहे.
अच्छा.
हे लसूण चटणी आहे, स्पेशल लसूण चटणी आहे.
आणि लसूण चटणी.
garam masala पावडर आहे.
अच्छा. हे कसं garam masala कसं?
चिकन masala 1600 रुपये स्पेशल क्वालिटी आहे.
1600 रुपये. अच्छा. अच्छा.
चिकन masala 1200 रुपये. पावभाजी masala 800 रुपये.
800 रुपये. बिर्याणी masala 1600.
बिर्याणी masala 1600 रुपये. धणा पावडर 400, जिरा पावडर 600, goda masala 800.
धना पावडर 400. 600. आणि goda masala 800. अच्छा. आणि धना जिरा मिक्स पण मिळतं का?
हा काळा धना जिरा मिक्स 500 रुपये.
अच्छा. काळा masala पण आहे 1200.
काळा masala
आणि ही लसूण चटणी 600 रुपये.
600 रुपये.
आणि त्याच्यावर हे काय ठेवलंय तुम्ही? ते कोणाच्या ऑर्डर्स आहेत का काळा masala वगैरे?
तो काळा masala. हा, काळा masala.
अच्छा.
हा मच्छी masala आहे.
ओके. हा मच्छी masala पण बनवता तुम्ही.
हो,
छान. म्हणजे आपल्याला काय फक्त म्हणजे मिरचीची पावडर आणि धने धने मिरची.
फक्त न्यायची पावडर, धणे आणि चिरफळ बडीशेप.
अच्छा, त्रिफळ. कुंड कसं दादा?
हे 320 आहे.
अच्छा. आता आपण खडे मसाले बघणार आहोत.
हा, काळा मिरी
हे आहे काळी मिरी. हे बघा, ह्याचं फ्रेशनेस तुम्ही बघू शकाल. कसं किलो आहे दादा?
हे 1000 रुपये.
1000 रुपये किलो.
ही खसखस आहे, ही कशी किलो?
2000.
2000. ही आहे लवंग, एकदम फ्रेश आहे, बघू शकता. आणि दाणा पण असा मोठा आहे.
ही masala वेलची
ही कशी किलो लवंग? लवंग कशी दादा?
आहे. किलो ती 1200.
1200 रुपये किलो. आणि ही आहे masala वेलची, हे कसं किलो masala वेलची?
वेलची 4000 रुपये.
4000. ही आहे जायपत्री, हे बघा, अशी कुठे अशी तुटलेली नाहीये, पूर्ण अखंड आहे.
नाही,
ह्याचा काय भाव दादा?
4000.
4000. आणि हिरवी वेलची,
हिरवी वेलची
हिरवी वेलची पण बघा एकदम अशी मोठी आहे, भरीव दाणे आहेत, सुकलेली नाहीये अजिबात. काय दादा रेट ह्याचा हिरव्या वेलचीचा?
5000.
5000.
माल गॅरंटीचा म्हणावा नाही.
म्हणजे 50 रुपये तोळा ना?
हो, 50. माल, हां, माल एकदम गॅरंटी, मसाल्याची गॅरंटी असते.
50 रुपये तोळा आहे. अच्छा.
हां,
आणि दादा हे चक्री फूल, बघा हे चक्री फूल आहे, 1200 रुपये किलो.
चक्रफूल तेच.
त्याच्या बाजूला हे काय दादा?
हे नागकेशर आहे, नागकेशर.
नागकेशर, ते 3000 रुपये किलो.
हां, 3000 रुपये किलो.
जायफळचा रेट काय?
एक एक नगावर होतो.
ते नगावर असेल ना?
हां, 10 रुपये.
10 रुपयाचं एक.
दोन्ही जिरं जात आहे.
आता मसाल्यात लागणारं हे जिरं आहे. जिऱ्याचा रेट काय दादा?
हां, हे 350 आहे.
हे 350 आहे, हे 400.
हां, हे 400 आहे.
आणि शहाजिरा पण लागतं ना मसाल्यात?
हे शहाजिरा आहे. हां,
आणि हे आहे शहाजिरं, हे खूप महाग असतं ना?
महाग आहे.
काय ह्याचं प्राइस आहे?
हे तरी 1800 रुपये किलो आहे.
1800 रुपये किलो आहे बघा शहाजिरं. ही आहेत आपली मालवणची फेमस ही त्रिफळ, की ह्याच्याशिवाय आपली मच्छीचं सार होतच नाही.
चिरफळ
हे बघा, मसाल्यामध्ये पण आपण टाकतो ना.
वापरतो,
आम्ही मालवणचे लोक मालवणी मच्छी सारात तर टाकतोच, त्याचबरोबर मसाल्यात देखील हे त्रिफळा टाकतो.
वापरलं जातं.
हिशेब कसं दादा?
बडीशेप 400 रुपये किलो.
400 रुपये किलो. हे बघा धने, धने सुद्धा एकदम बघू शकाल एकदम फ्रेश आहे. त्याचा सुगंध असा मला इथे त्यांनी दिलाय बघायला, सुंदर असा सुगंध दरवळतोय. दादा काय ह्याचा रेट?
280.
280 रुपये. तर हे जे मसाले आहेत, मिरची, त्याचबरोबर सगळे गरम मसाले, हळकुंड. हळकुंडाचा रेट काय दादा?
320 पासून 360 पर्यंत.
अच्छा, 320 पासून 360 पर्यंत आहे. malvani masala तयार करायचा असेल तर तुम्ही तुमचं प्रमाण देता ना का तुमचं
आमचं प्रमाण 1 किलोचा बरोबर 1 किलो 800 ग्राम बनणार. 1 किलो जर मिरची असेल तर 1 किलो 800 बनणार.
असेल? अच्छा
हां, तो आमचं प्रमाण असतं, आमचा फॉर्म्युला असतो.
अच्छा.
आणि गिरायकांच कस्टमरने स्वतः सांगितला तर त्याच्या फॉर्म्युल्याप्रमाणे आम्ही तयार करतो, जसा पाहिजे तसा तसं आहे.
हा, म्हणजे त्यांना जसं पाहिजे असेल कस्टमाइज करून. हा, नाही तर अदरवाईज तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार बनवता.
हां, आणि आमच्या प्रमाण दिलेल्या मसाल्याची गॅरंटी देतो आम्ही.
अच्छा, बरोबर. हा.
काही 10 महिन्यात झाला, खराब झाला, काही झाला तर त्याची जिम्मेदारी आम्ही घेतो.
अच्छा, तर हा जो तुम्ही बनवलेला masala आहे त्याचा रेट ह्या वर्षीचा काय आहे?
हां, नाही, ह्या पद्धतीत बनवला तर 1000 रुपये जवळजवळ किलो पडतो.
हा
950 1000 रुपये त्या हिशोबात पडणार.
हा,
पण आमचा विक्रीचा masala आहे तो 900 रुपये किलो
तुम्ही हा तो 900ला. अच्छा, ओ अच्छा,
विक्रीचा. आणि घरगुती जेव्हा बनवणार ना थोडाफार अधिक वाढतात पैसे.
बरोबर आहे. अच्छा, आणि दादा लसूण कशी?
लसूण 160 रुपये सध्या.
अच्छा, मिरचीचं नाही सांगितलं.
ही गोड मिरची फोडणीसाठी, सांबार masala.
अच्छा, ही तडक्यासाठी. हा, तडकासाठी काय बोलतात, बटन मिरची ना, बुटकी मिरची.
हा, सांबार masala. हो हो, गोड मिरची.
हा, बोर मिरची. हा. तर आता या दादांकडून तर आपण जाणून घेतलं सर्व मसाल्यांविषयी. आता प्रॉपर मसाले कसे बनतात ते आता आपण बघणार आहोत.
हां,
तर दादा, मी असं ऐकलंय की हे तुमचं दुकान बरेच वर्षापासून आहे.
हो, आमच्या आजोबांपासूनच 80 वर्ष झाली कमीत कमी आमच्या हिशोबाप्रमाणे.
हो, हो का?
तर आता ही माझी चौथी पिढी, म्हणजे मी तिसरा आणि माझा मुलगा आता इथे बसतो तो.
वा वा, ग्रेट एकदम.
हां, तर त्या
छान. तर मंडळी, चौथी पिढी ह्यांची इथे कार्यरत आहे.
आणि कस्टमर पण देखील आमचे त्या चार चार पिढ्यांचेच कस्टमर आहे, तेच कस्टमर, त्यांचे मुलं ते.
तेच तेच आहेत. हा, म्हणजे एकदा तुमच्याकडचा masala घेतला की कस्टमर कुठे दुसरीकडे जात नाही.
हां, तेच कुठे जात नाही त्या हिशोबाने.
म्हणजे एवढी तुमची तुमच्या मसाल्याची गॅरंटी आहे आणि खात्री आहे.
नाही,
चवही तशीच असेल. आणि ह्यांच्याबरोबर मसाल्यांबरोबरच इथे आपल्याला दिसत आहेत विविध प्रकारचे कडधान्य, जसं की बाजरी आहे, वेगवेगळे हे मिलेट्सचे प्रकार तुम्हाला दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारची पिठं पण ठेवता का तुम्ही?
नाही, पीठ फक्त तांदूळ पीठ, वडा पीठ, कुळीत पीठ.
अच्छा, आपलं मालवणी स्पेशल वडापीठ.
हां, पीठ वडापीठ एकदम स्पेशल आहे.
हो का? आणि तांदळाचं पीठ,
तांदूळ पीठ, कुळीत पीठ,
कुळथाचं पीठ, आपली पिठी,
पीठ हे तिळकूट,
तिळकुट, चिंच वगैरे पण ठेवता?
चिंच पण ठेवते.
अच्छा, चिंच पण ठेवतायत.
हां,
तसंच इथे वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आहेत, pulses आहेत, कडधान्य आहेत. सगळं तुम्हाला इथे वाजवी रेटमध्ये आणि मुख्य म्हणजे उत्तम क्वालिटीचं मिळणार आहे. तर आता आपण जाणार आहोत ह्यांच्या डंकावर की जिथे हा malvani masala किंवा तुम्हाला जो कुठला masala पाहिजे तो कुटून मिळतो, भाजून कुटून.
कसा भाजून कुठून मिळतो ते दाखव.
अच्छा, आपण फक्त इथे चॉईस करायचं, तुम्ही भाजून कुटून देणार.
ते भाजलं. हां, ते त्याची जिम्मेदारी सगळी आमचीच असते.
अच्छा, दादा कुटायचे पैसे किती घेता एका किलोला?
1 किलो ते सध्या 100 रुपये.
100 रुपये. तर आता आपण जाणार आहोत जिथे ह्यांचा masala कुटला जातो तिथे.
काढून ठेवतो तो म्हणजे.
त्यांच्या डंकावर आता आपण जाणार आहोत. आपण आलेलो आहोत जिथे यांचा डंका आहे आणि हा आता कांदा भाजताय. खोबरं आता भाजून झालेलं आहे. आता ही हळकुंड भाजतायत, हे बघा. आता त्याच्यात सगळा garam masala टाकलेला आहे. हे बघा, ही mirchi आहे. आता ही mirchi आता भाजणार आहे. garam masala भाजून झालाय, आता mirchi.
आता masala दळायला दिलाय. वर्षभराचा आणि ते सुद्धा एकदम उत्कृष्ट क्वालिटीचा masala SB Khamkar यांच्याकडून आमचा दळून झालेला आहे.
दादा, या khamkar मसाल्यांविषयी तुम्ही माझ्या व्ह्युअर्सना छान इन्फॉर्मेशन दिली, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या बिझनेससाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? जर ह्या वर्षीचा masala करायचा असेल आणि तो सुद्धा अगदी उत्तम क्वालिटीचा, तर तुम्हाला इथे SB Khamkarमध्ये यायलाच हवं. ॲड्रेस मी पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो नक्की चेक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी wow Snehalला फॉलो करा.